नमस्कार. आज आपण एका अशा किल्ल्याबद्दल बोलणार आहोत ज्याचं नाव ऐकलं की अंगावर काटा येतो. सुरुवातच करूया त्या वाक्याने, गड आला पण सिंह गेला.
अगदी. सिंहगड, पूर्वीचा कोंढाणा, शिवाजी महाराजांच्या इतिहासातलं, मराठ्यांच्या पराक्रमातलं एक महत्त्वाचं पान.
हो, आज आपण याच सिंहगडाबद्दल बोलणार आहोत, म्हणजे त्याचा इतिहास, त्याचं महत्त्व.
बरोबर. आपण सिंहगड इतिहास आणि पराक्रमाची गाथा यातील काही नोंदी बघणार आहोत. त्याचा इतिहास, नाव कसं बदललं आणि आज आपल्याला तिथे काय दिसतं हे सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
ठीक आहे, तर मग सुरुवात करूया याच्या स्थानापासून. हा पुण्याजवळ आहे, बरोबर ना?
हो, पुणे जिल्ह्यात समुद्रसपाटीपासून साधारण 1312 मीटर उंचीवर डोंगरावरचा किल्ला आहे हा.
आणि याचं मूळ नाव कोंढाणा होतं.
अगदी. कोंढाणा 14व्या शतकापासून याचे उल्लेख सापडतात. म्हणजे बहामनी, निजामशाही यांच्या ताब्यात हा किल्ला राहिला आहे.
अच्छा, शिवाजी महाराजांपूर्वी पण याचं महत्त्व होतंच म्हणायचं.
हो ना, कारण याचं ठिकाण खूप मोक्याचं आहे. पुण्यावर लक्ष ठेवायला आणि तिथून कोकणात जाणाऱ्या मार्गांवर नियंत्रण ठेवायला एकदम परफेक्ट जागा. अगदी महाराजांचे वडील शहाजीराजे, त्यांनी पण निजामशाहीत असताना काही काळ हा किल्ला सांभाळला होता.
पण सिंहगड हे नाव तर खूप नंतर आलं, म्हणजे 1670 नंतर.
हो, 1670च्या त्या प्रसिद्ध लढाईनंतर. पण त्याआधीही महाराजांचा संबंध आला होता या किल्ल्याशी.
कधी?
1647 साली. महाराज तेव्हा फक्त 19 वर्षांचे होते. त्यांनी सिद्धी अंबरकडून हा किल्ला जिंकला.
अवघ्या 19व्या वर्षी? किती हुशारीने!
हो, स्वराज्य स्थापनेच्या अगदी सुरुवातीच्या काळातलं हे एक मोठं यश होतं. म्हणजे त्यांची दूरदृष्टी दिसून येते यात.
पण मग तो किल्ला त्यांच्याकडे राहिला नाही का लगेच?
नाही, काही काळानंतर राजकीय गणितं बदलली आणि तो परत करावा लागला. पण महाराज शांत बसले नाहीत.
त्यांनी परत घेतला.
हो, 1656मध्ये पुन्हा कोंढाण्यावर भगवा फडकला. पण खरी कसोटी पुढे होती.
म्हणजे पुरंदरचा तह 1665 सालचा.
अगदी बरोबर. त्या तहामध्ये अनेक किल्ले मुघलांना द्यावे लागले, त्यात कोंढाणा पण होता.
आणि मग त्याचा किल्लेदार तो उदयभान राठोड झाला.
हो, मुघलांनी उदयभान राठोड या राजपूत सरदाराला तिथे नेमलं. मग आलं 1670 साल.
ती प्रसिद्ध मोहीम.
हां, गमावलेले किल्ले परत मिळवायचे होते महाराजांना. कोंढाणा जिंकण्याची जबाबदारी त्यांनी त्यांचे बालपणीचे सवंगडी तानाजी मालुसरे यांच्यावर टाकली.
आणि तानाजींनी तर स्वतःच्या मुलाचं लग्न
बाजूला ठेवलं. आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं, असं म्हणून ते मोहिमेवर गेले. ती निष्ठा होती.
अविश्वसनीय. आणि मग ती घोरपडीची गोष्ट सांगतात, यशवंत नावाची घोरपड.
हो, असं म्हणतात की तिच्या मदतीने रात्रीच्या अंधारात तो उभा कडा चढून गेले. निवडक 300 मावळे होते सोबत.
आणि वर उदयभान तयारीतच असणार.
नक्कीच. गडावर जोरदार लढाई झाली. तानाजी आणि उदयभान यांच्यात तर थेट लढत झाली.
आणि त्यात
त्यात तानाजींना वीरमरण आलं, पण लढाई थांबली नाही.
त्यांचे भाऊ होते ना सोबत?
हो, सूर्याजी. हो, सूर्याजी मालुसरे.
त्यांनी मावळ्यांना धीर दिला, लढाई सुरू ठेवली आणि शेवटी किल्ला जिंकला.
आणि ही बातमी जेव्हा महाराजांना कळली,
तेव्हाच ते म्हणाले, गड आला पण माझा सिंह गेला. आणि त्या सिंहाच्या स्मरणार्थ तानाजींच्या पराक्रमासाठी कोंढाण्याचं नाव झालं सिंहगड.
काय कथा आहे! एका नावामागे केवढा मोठा इतिहास, केवढा त्याग.
खरंय. आणि त्या लढाईमुळेच नाही तर हा किल्ला तसाही खूप महत्वाचा होता, म्हणजे सामरिकदृष्ट्या.
म्हणजे नेमकं कसं, टेहळणीसाठी वगैरे?
हो, टेहळणी तर होतीच, पण राजधानी राजगड आणि नंतर रायगड यांच्या संरक्षणासाठी सिंहगड एक कडी होती.
अच्छा.
पुणे आणि कोकण या मार्गांवर लक्ष ठेवणं, सैन्याच्या तुकड्या ठेवणं, शस्त्रसाठा, गुप्त मसलती या सगळ्यासाठी एकदम सुरक्षित जागा.
महाराजांनंतर पण याचं महत्त्व टिकलं असेल.
हो, त्यांचे पुत्र राजाराम महाराज काही काळ इथे राहिले होते. मराठा साम्राज्याचा तो एक अविभाज्य भाग होता. शेवटी 1818मध्ये इंग्रजांनी तो ताब्यात घेतला.
आणि आज तर खूप लोक जातात तिथे, ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहे.
हो, आतकरवाडीतून एक वाट जाते वर, साधारण 2.5 किलोमीटरचा ट्रेक आहे. कुणाला पाऊण तास लागतो, कुणाला दीड तास.
आणि वर गेल्यावर काय काय आहे पाहायला?
तानाजींची समाधी आहे, मग ते देवटाक्या नावाचं पाण्याचं टाकं आहे, कल्याण दरवाजा आहे, राजाराम महाराजांचं स्मारक आहे, बऱ्याच गोष्टी आहेत.
आणि तिथली झुणका भाकर आणि ताक.
आहा, ती चव तर घ्यायलाच पाहिजे, विशेषतः पावसाळ्यात गेलं की.
वेगळंच वातावरण असतं, हिरवळ, धुकं.
हो, पण जरा सांभाळून जावं लागतं, वाट निसरडी होते. पुण्याहून जवळ आहे, साधारण 35 किलोमीटर. गाडी, बस सहज पोचतं.
म्हणजे थोडक्यात सिंहगड म्हणजे फक्त दगडधोंड्यांचा किल्ला नाहीये.
अजिबात नाही. तो मराठ्यांचा पराक्रम आहे, तानाजींसारख्या वीरांचं बलिदान आहे, स्वराज्यासाठीची निष्ठा आहे. कोंढाणा ते सिंहगड हा प्रवासच शौर्याचा आहे.
खरं आहे. आजही तो आपल्याला आपल्या इतिहासाशी, महाराजांच्या विचारांशी आणि त्या वीरांच्या त्यागाशी जोडतो.
आणि या सगळ्या इतिहासाकडे बघताना एक विचार मनात येतो की 1670ची लढाई तर महत्वाची आहेच, पण त्याआधी आणि नंतरही सिंहगड अनेकदा जिंकला गेला, परत गमावला गेला. तर किल्ल्यावरच्या नियंत्रणाचा हा जो बदल आहे, तो 17व्या शतकातल्या दख्खणमधील राजकारणाबद्दल, तिथल्या अस्थिरतेबद्दल काय सांगतो? म्हणजे त्या काळात सत्ता आणि भूभाग किती तरल होते यावर हा कसा प्रकाश टाकतो, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.